मगाशी मी तुम्हाला सांगितलं की त्यामध्ये आपण फॉरेस्टचा शेवटचा निर्णय यांना विचारा. पहिलं फॉरेस्टचं काम येतं पुण्यात, पुण्यातनं जातं नागपूरला, नागपूरला जातं भोपाळला आणि भोपाळला जातं दिल्लीला. दिल्लीला मोदी साहेबांच्या विचाराचा खासदार जाईल तरच काम होईल ना, का मोदी साहेबांना शिव्या देणाऱ्या खासदाराचं काम होईल? तुम्हीच सांगा. मी तर काय काम न करता लय रोज भाषणच देत बसलो असतो, पण भाषणही द्यावी लागतात आणि कामही करावं लागतं. त्याकरता आपण सगळ्यांनी ह्या गोष्टीचा विचार करा. मित्रांनो, मध्ये आपल्याला पाणीपट्टी जास्त यायला लागली. तुम्हाला माहिती आहे, एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये असताना तुम्हाला पुन्हा पूर्ववत पाणी ते बिल यायला 650 कोटी रुपये सरकारने तिजोरीत भरले. त्या म्हणजे तिजोरीत नाही, महावितरणला. आता पूर्वीसारखाच विजेचा दर लागलेला आहे. विजेच्या बद्दल हे कुणी भरले? आम्ही लोकांनी भरले. आता काही काही जण काय करतात बरं का वासुदेवराव, काय यांनी काय यांच्या पदरचं दिलं काय सरकारचं दिलं? अरे मग तुम्ही केंद्र सरकारचं का आणू शकला नाही? सरकारचं दिलं म्हणजे द्यायची पण धमक लागली ना. आणि मला फक्त बारामती तालुक्यात नाही तर आमचा दौंड असेल, पुरंदर असेल, इंदापूर असेल, खडकवासला असेल, बोरवेला मुळशी असेल, या सगळ्या भागामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. आणि तशा प्रकारचा शब्द सासवडला एकनाथरावांनी मी आणि वर्षा बंगल्यावर देवेंद्र असताना दिलेला. त्याकरता ही निवडणूक बाबांनो महत्वाची आहे. आता इथं काही लोकांनी वेगवेगळी निवेदन दिली की पाण्याचा प्रश्न आहे दादा, कित्येक वर्ष आम्ही पाण्यासाठी तडफडतोय, आता मात्र आपण ही परिस्थिती बदलावी अशी आमची आग्रहाची मागणी आहे. कायमस्वरूपी काहीतरी तोडगा काढा. इथून मागे आम्ही तुमच्याबरोबर होतो, इथून पुढे हा जन्म आम्ही राहू, परंतु आमचं तडपणं बंद करा. पाण्याचा प्रश्न खूप ज्वलंत आहे, त्यासाठी मार्ग काढा. म्हणूनच हे अभ्यास करून हा सगळा मार्ग काढलाय. पण त्याकरता 7 तारखेला तुमच्या पवित्र मताची गरज घड्याळाला आहे, घड्याळाला आहे. तुम्ही आता गार्डी साहेब, तुम्ही पांडुरंगा त्याच्या संदर्भात या सगळ्यांना जरा व्यवस्थित सांगा. काही वडीलधारे जरा जुना काळ आठवत असेल तर त्यांना म्हणा जुना काळ आता थोडा बाजूला ठेवा, आता नवीन काळ बघा. आता सासूचे 4 दिवस संपलेत, आता सुनेचे 4 दिवस येऊ द्या, असं सांगा ना. का काय सासू सासू सासू, सुनेने काय नुसतं बघत बसायचं, बाहेरची बाहेरची बाहेरची.
असं कुठं असतं का राव? असतं का? आपण घरची लक्ष्मी म्हणून त्यांच्याकडे बघतो राव. 40 वर्ष झाली तरी बाहेरची, किती वर्ष झाल्यावर घरची? सांगा या बहिणींनो, बघा बाबा, आता या सगळ्या गोष्टीचा विचार आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. मित्रांनो, माझी तुम्हाला विनंती आहे की या बाकीच्याही संदर्भामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी सोडायच्या असतील. मी दुधाचं अनुदानाचं सांगितलं, इतर पण काही वेगवेगळ्या शिक्षणाच्या बद्दल पण मी तुम्हाला मदत केली. मार्केट कमिटीचं भूमिपूजन करत असताना 1 रुपया खिशात नव्हता, कुदळ टाकली, टिकाव टाकला आणि मुंबईला गेलो. एकनाथराव शिंदे देवेंद्रजीशी बोललो, म्हणलं आमच्या मार्केट कमिटीला काहीतरी द्यावं लागेल आणि म्हणलं तुमची फक्त संमती द्या, मी कसं द्यायचं ते बघतो. ते म्हणले ठीक आहे, देऊन टाका. 7.5 कोटी रुपये लगेच पाठवून दिले, 7.5 कोटी रुपये पाठवून दिले. आणि तिथं आता गाळे वगैरे होतील.